हा, बोला ना.
नमस्कार नमस्कार. काय सांगत होतो?
सर, आपण 2 बॅग soyabean पेरली होती बघा.
बरं
तर तिच्यातली फक्त 1.5 बॅग soyabean उगली असेल, म्हणजे 40 किलो 45 किलो soyabean उगली असेल 2 एकर मध्ये.
बरं. 60 किलो पेरलं होतं, त्यातलं 45 किलो उगलं.
हा, उगलं. तर त्याच्यानंतर तुम्हाला मी फोटो टाकला सर.
बरोबर, आठवतो मला, जर्मिनेशन होतं.
हा, हो हो हो. तर ते म्हणजे आम्हाला सुद्धा मूड वाटू लागलं, म्हणजे आम्ही मोल्डच होत.
बरं.
म्हणजे तिथं पाळी घालायची की नंतर तुम्हाला पप्पांनी फोटो टाकला, त्याच्यानंतर तुम्हाला मी विचारले ठेवू का कसं, तर तुम्ही ठेवा म्हणले, ओळ दिसती बरोबर.
हम्म हम्म.
तर ते ठेवल्याच्या नंतर आता तिथं आम्ही soyabean काढलं सर, आम्हाला तिथं 45 कट्टा झाला सर.
45 कट्टे झाले 2 एकरामध्ये.
2 एकरला नाही नाही बी कमी आहे सर, 2 एकर शेती पण तिच्यातला 1.5 एकर वैतीला राहिला सर.
आपण असं धरू की 2 एकर मध्ये 45 कट्टे झाले.
हो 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 हो.
किती किलोचे?
तर ते 60 किलोचा भरला असेल एक कट्टा, म्हणजे हालेच्या मापती झाली ना ते.
बरोबर, 60 किलो म्हणजे 27 क्विंटल झाला 2 एकरात.
हो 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 हो
झाला की एकरी 13.5 क्विंटल.
हो हो.
एक सल्ला किती कमी आला?
हा,
एक सल्ला किती कमी आला म्हटलं? मला एकच सल्ला दिला ना मी की तुम्ही घाबरू नका आणि मोडू नका, एवढा सल्ला दिला फक्त.
हो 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 हो. तुम्ही फक्त त्याच्यानंतर तुमची फवारणी आणली आपण परत एक पहिली.
बर बर. काय फवारणी केली?
हा, तर ती ती हरू बुरशीनाशक,
बरं.
त्याच्यानंतर ते झकास, आणि त्याच्यानंतर एक आळीनाशक घेतलं होतं.
बरोबर. बरं. आणि तुम्हाला दाण्याची क्वालिटी सुद्धा बेस्ट मिळाली असेल.
हा, एकदम ठोकर, कारण की आता ज्या रुची आमचं रुची बियाणं होतं 1001, आमच्या इकडं एकदम ज्वारी सारखे दाणे झाले, तर आपला इतका टपोरा दाणा एक ओळखू येणं रुची आहे का कोणती.
बरं. याचा अर्थ काय दादा, तुम्हाला लक्षात आलं का?
हा
मी ओरडून ओरडून गेल्या 5-6 वर्षापासून लोकांना सांगतोय की soyabean ला बियाणं कमी टाका, एकरी कमी टाका.
हा, बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही जे 60 किलो बियाणं टाकलं त्याच्यात आपण असं धरू की 40च किलो उगलं, म्हणजे एकरी किती उगलं?
हा,
20 किलो. म्हणजे तुमचं अजून कमी उगलं पाहिजे होतं.
20 किलो अजून कमी उगायला पाहिजे, बरोबर आहे.
हा, म्हणजे हे फक्त 15 किलो जरी उगलं असतं, 30 किलो बियाणं जरी उगलं असतं तर तुमचं अजून 3-4 क्विंटल ॲव्हरेज वाढलं असतं.
हो, 100% वाढ असतं, बरोबर आहे.
हे तुम्ही लोकांना सांगतो, याच्या पुढच्या वर्षी फक्त 15 किलो बियाणं वापरा एकरी.
पण पुढं तुम्ही म्हणले तसंच करायचं. हा,
तुम्ही बघा, आणि रोज मी सांगतो त्याप्रमाणे फवारणी मी सांगतो त्याप्रमाणे तुम्हाला उत्पन्न आल्याशिवाय राहणार नाही.
एकरी एकरी, बरोबर आहे, बरोबर.
आज तुम्हाला बाकीच्या लोकांना काय उतारे पडतायत?
अहो उतार 3चा उतार आलाय सर. 3 एकर मध्ये 12 क्विंटल भरण त्याच.
3 एकर मध्ये 12 क्विंटल. पण जनरल सगळ्यांना किती उतार येतात?
जनरली 6चा उतार आहे आमच्या इकडे.
6चा उतार आहे आणि तुमचा 12चा उतार आहे, डबल वर आहे.
डबल वर आलाय यंदाच. आणि ते बी तुम्ही ठेवा म्हणले होते, फक्त त्या शब्दावरून ठेवली म्हणून.
बरोबर. म्हणूनच आम्ही सल्ला देताना शेतकऱ्याला प्रयत्न करतो की त्याचं नुकसान होऊ नये कुठेच. तुमचं नाव काय म्हटले?
अकोलीहून शैलेश बळीराम सोळंके.
शैलेश सोळंके. आणि गाव कुठलं तुमचं? हॅलो.
अकोली अकोली अकोली, तालुका परतूर, जिल्हा जालना.
अच्छा, तालुका परतूर, जिल्हा जालना.
हो.
नक्कीच पुढच्या वर्षी पूर्ण मी सांगतो त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा.
Okay okay, चालते चालते.
ठीक आहे, चालेल.